ठीक, चालू करा.
नमस्कार, मी संगीता वाघ, महिला मुक्ती मोर्चा संघटनेची महाराष्ट्रभर अध्यक्ष. आमची जी संघटना आहे संपूर्ण महाराष्ट्रभर आहे, संपूर्ण जाती धर्माची संघटना आहे. आज आपण जे पाहतोय की महिलांवर अन्याय अत्याचार खूप वाढलेले आहे आणि त्याच्यावर कुणी आवाज उठवायला तयार नाही आहे. याचसाठी राज्य महिला आयोग आपल्या इथे स्थापन झालेलं आहे, मुंबईला स्थापन झालेलं आहे. त्याच्यामध्ये काय झालं आहे की रुपालीताई चाकणकर जे आहेत यांना संपूर्ण महाराष्ट्रभरातून हटवण्याची मागणी होत ती का होत आहे की नुकतंच पुण्यामध्ये जे प्रकरण घडलं आहे वैष्णवी हगवणेचं, वैष्णवी हगवणेच्या प्रकरणामध्ये वैष्णवीला न्याय मिळाला नव्हता. वैष्णवीवर खूप अत्याचार झाले होते. महिला आयोगाला त्यांनी पत्रव्यवहार केला होता, परंतु महिला आयोगाने याची दखल घेतली नाही, त्या अकार्यक्षम ठरल्या. त्याच्यामुळं आज जो जीव गेलेला आहे, वैष्णवीचा जो जीव गेलेला आहे, तिला तिची जी आत्महत्या झाली किंवा तिला आत्महत्येला प्रवृत्त केलं, या संदर्भात संपूर्ण महाराष्ट्र पेटून उठलेला आहे. आणि आतापर्यंत जे होतं संपूर्ण राजकीय क्षेत्रातल्याच महिला महिला आयोगावर नियुक्त झाल्या होत्या, परंतु राजकीय पाठबळ असल्यानंतरही ज्या रुपालीताई चाकणकर होत्या त्या 24 तास तिथे काम करत नव्हत्या. अर्ध काम पार्टीचं करत होत्या आणि अर्ध काम जे होतं ते महिला आयोगाचं करत होत्या आणि कुठल्या तरी प्रेशरमध्ये त्या काम करत होत्या. परंतु आज असं वाटतंय की महिला मुक्ती मोर्चाची संघटना आहे ती महिला मुक्ती मोर्चा संघटना संपूर्ण महाराष्ट्रभर असून महिलांवर होणाऱ्या अन्याय अत्याचारासाठी काम करत आहे आणि संपूर्ण महाराष्ट्रातून असा आवाज होत आहे की महिला मुक्ती मोर्चा संघटनेची एक महिला महिला राज्य महिला आयोगाला देण्यात यावी. त्यासाठी आज इथे पत्रकार परिषद घेण्यात आली होती. आणि आम्हाला असं वाटते की पॉलिटिकल पार्टीची महिला तिथे नसून तिथे सामाजिक क्षेत्रामधली महिला तिथे द्यायला पाहिजे, अशी आमची मागणी आहे.